नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 6 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक 4 क्विंटल कमीत कमी 2540, सरसंद्राय 2547, जास्तीत जास्त दर 2551 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 75 क्विंटल कमीत कमी 2051, सरसंद्राय 2317, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल कमीत कमी 2600 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 14 क्विंटल कमीत कमी 2000, सरसंद्राय 2195, जास्तीत जास्त दर 2401 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा, शेतमाल मित्रांनो हरभरा आवक 24 क्विंटल कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्राय 6299, जास्तीत जास्त दर 7181 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 4 क्विंटल कमीत कमी 6900, सरसंद्राय 6915, जास्तीत जास्त दर 6931 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 34 क्विंटल कमीत कमी 6000, सरसंद्राय 6854, जास्तीत जास्त दर 7720 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 19 क्विंटल कमीत कमी 6500, सरसंद्राय 8323, जास्तीत जास्त दर 10,201 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 18 क्विंटल कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्राय 5600, जास्तीत जास्त दर 6800 रुपये क्विंटल. जवस आवक 3 क्विंटल कमीत कमी 4800 रुपये क्विंटल. soybean आवक 1349 क्विंटल कमीत कमी 4147, सरसंद्राय 4439, जास्तीत जास्त दर 4548 रुपये क्विंटल. धने आवक 3 क्विंटल कमीत कमी 4001 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल कमीत कमी 5700 रुपये क्विंटल. नवीन आल्याचा आता चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.